<laughs> हे माझ्यासाठी जरा नवीन आहे सेगमेंट तुमचं. बॅगमध्ये म्हणजे पर्समध्ये अम, काय काय आहे. Okay fine. माझी एक बॅग नसते, माझ्या तीन बॅग्स असतात. I have one big bag ज्याच्यामध्ये माझं मेकअपचं सामान असतं सगळं, बेडशीट असते, अंगावर घेण्यासाठी एक छान सॉफ्ट असं ओढणं असतं आणि इतर गोष्टी असतात. हां, as far as purse is concern, पर्समध्ये एक असा मोठा पाऊच असतो, त्याच्यात भरपूर काही असतं. मी अ, अ, मला नेहमी म्हणतात तुझ्याबरोबर जायचं म्हणजे you should you have you should have a big truck with you, so vanity घे असं मला मुलगा नेहमी म्हणतो. त्यात moisturiser, cream, toothbrush toothbrush, mouthwash आणि हँड लोशन्स आणि असे सगळे विविध ब्युटीचे प्रकार असतात. आणि गॉगल, चष्मा which is very important, हा सगळ्यात महत्त्वाचं आहे. वेट वाईप्स असतात, अ, खजिना आहे माझ्या बॅगेमध्ये. नंतर दोन फोन, त्याचे चार्जर, हँड्स फ्री आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या बॅगेमध्ये नेहमी सापडणाऱ्या अशा धार्मिक गोष्टी तुम्हाला खूप मिळतील. म्हणजे मला डायरी लिहिते, मी जर्नलिंग करते, मी जर्नल लिहिते, त्यामुळे जर्नल असतं एखादं. मी रेकी करते, मी रेकी मास्टर आहे, त्याच्यामुळे रेकीची बुक असते माझ्या बुक बॅगेमध्ये. नंतर मी खूप सारं मेडिटेशन्स वगैरे शिकतीये, करतीये, खूप प्रकार अ, आहेत, त्यामुळे त्याचे बुक्स असतात. सो माझी बॅग नेहमी अशी भरलेली असते सगळ्या गोष्टींनी. आणखीन एक मोठी बॅग असते माझ्याबरोबर ज्याच्यामध्ये फक्त खाणं असतं, which is my tiffin bag. जशी एवढी मोठी अशी डमरूसारखी मोठी बॅग आहे ज्याच्यामध्ये सकाळी घरातनं निघाय निघते तेव्हापासून रात्री साडेसात वाजता नाश्ता ब्रेक होतो तोपर्यंतचं सगळं खाणं असतं. मधलं मंचिंग असतं, स्वीट डिश असते आणि मी थोडी डाएट कॉन्शियस असल्यामुळे डाएटच्या बऱ्याचशा गोष्टी असतात आणि ज्या मी स्वतः बनवते आणि सगळे हेल्दी फूड बनवते आणि हेल्दी फूड खाते. त्याच्यामुळे खाण्याचेही विविध प्रकार माझ्या टिफिन बॅगमध्ये असतात. एक साधारण अं, दहा ते बारा असे छोटे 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 डबे असतात जे रात्रीपर्यंत पुरते. आणि मी अं, रात्री आठच्या नंतर जेवत नाही, त्याच्यामुळे मला सकाळपासून रात्रीपर्यंतचं सगळं कॅरी करावं लागतं. So I have three bags with me. मी फक्त तुम्हाला पर्स दाखवली आहे, बाकी दोन बॅग्स नाही दाखवलेल्या. <laughs> Thank you so much.